काल जर बघितलं तर पंचेचाळीस किलोमीटरची पदयात्रा काढून जिल्ह्यात जिल्ह्यात कोल्हापूरला नांदणीपासून हजारो सामान्य नागरिक चालले गेले, त्यांनी मागणी केलेली आहे. आता मला वाटतं की हा प्रश्न सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे. आता हा प्रश्न राष्ट्रपतींनी त्याच्यात हस्तक्षेप करावा ही त्यांची मागणी आहे. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात माणसं एका हत्ती हत्तीनीसाठी एकत्रित येत असतील तर मला वाटतं सरकारने याची नोंद घेतली पाहिजे की किती जिव्हाळ्याचा प्रश्न त्या भागातल्या लोकांसाठी झाला आहे. मुळात याचा निर्णय होण्याच्या आधीच सरकारने हत्तीणीच्या बाजूने आपली भूमिका घेतली पाहिजे होती. आता हत्तीणीला ती आयुष्यभर जिथं राहिली, मला वाटतं बत्तीस वर्ष ती तिथं राहिलेली आहे. तिचं एज अडतीस वर्ष आहे आणि बत्तीस वर्ष ती तिथं राहिलेली आहे. सहा वर्षाची असताना ती तिथं आली माझ्या माहितीनं, तर तिला तिथली सवय लागलेली आहे. त्यामुळे सरकारने सरकारला जर वाटत असेल की हत्तीणीची शुश्रूषा होणं आवश्यक आहे तर सरकारने स्पेशल व्यवस्था करणं आवश्यक होतं. पण सरकार याच्यात तसं सकारात्मक राहिलेलं आम्हाला दिसत नाही. आणि हत्तीण आमची आज वनतारामध्ये गेली. आता वनतारामध्ये देखील तिची व्यवस्था तर चांगलीच ठेवली जाते, त्याबद्दल काही म्हणजे दिसतंय जे व्हिडिओ बघतोय ते, पण तिथल्या जनतेची भावना जी आहे, त्या हत्तीणीवर जे प्रेम आहे, उद्या माझ्या घरातला पाळीव कुत्रा जर आणखीन कुठं जाऊन राहिला तर त्या कुत्र्यालाही करमणार नाही आणि मलाही करमणार नाही. तशी ह्या त्या हत्तीणीची अवस्था झालेली आहे. आणि त्या भागातल्या जनतेची, लहान दोन वर्षाच्या मुलापासून सगळे आज त्या हत्तीणीची आठवण काढतायत. आणि म्हणून सरकारने देखील त्या भावनेचा विचार केला पाहिजे. शेवटी लोकभावना जास्त महत्त्वाची असते. फक्त त्या हत्तीणीची व्यवस्था, शुश्रूषा ही करण्यासाठी काही करणं आवश्यक असेल तर ते वनताराचे डॉक्टर आहेत, तेही बऱ्याचशा गोष्टी आता सांगतायत. त्यामुळं त्या दृष्टीनं त्यांनी जर हत्तीणीला तपासलं असेल तर मग ती नांदणीला हत्तीण आणून तिची तशी शुश्रूषा करण्यासाठी प्रयत्न तिथली जनता करेल असा मला विश्वास आहे.